नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सात हजार सातशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे चार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पासष्ट, जास्तीत जास्त दर दोन तीन हजार आठशे तीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे बेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार आठशे सव्वीस, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आव आवकचा विचार केला तर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार सातशे पन्नास क्विंटल आणि आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठरा हजार एकशे चाळीस क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार तीनशे नव्वद क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.